झाला पाहिजे, आत्महत्या बंद झाल्या पाहिजे. कोणी आत्महत्या करू नका. आत्महत्याची वेळ जर आम्हाला सांगा, तुमच्यावरची गोळी bacchu kadu चालवल्याशिवाय राहणार नाही. 350 गुन्हे दाखल आहे बच्चू कडूवर, 350. एक भी गुन्हा खुद के लिए नहीं, आम लोगों के लिए. आज आहे 7 दिवसाचं अन्नत्याग आंदोलन झालं. आता 7 दिवस पायी चालतोय, 2000 किलोमीटर चालत आहे. तुम्ही घरी बोला, आता बोला, बोला. अब बोलना पड़ेगा आपको. ये गानू की औलाद नहीं किसान की. हल चलाता तो 3 इंच के अंदर डाल देता है वो. अगर हल चलाए तो 3 इंच डाल देता है वो. हमारी परीक्षा लेंगे तो आप बचेंगे नहीं. आने वाली जिल्हा परिषद, पंचायत समिति होट नहीं मारेगा कोई. तुम्हाला कर्जमाफी तुमच्या बापाला द्या लागन चालेल हो, द्या लागन.
अरे असा कसा होत नाही, असा कसा होत नाही.
म्हणजे किती डाव कर्जमाफी करावं? जेवढे डाव लुटान तेवढे डाव करा लागन. जितने बार लुटाएंगे उतने बार करना पड़ेगा. 7.5 लाख कोटीचं बजेट आहे, 7.5 लाख कोटीचं. आमच्या हिश्श्याले 15-20 हजार कोटी येत नाही. मलिदा खाणारे लोक वेगळे आहे. समृद्धीनंतर शक्तीपीठ आहे, शक्तीपीठ झाल्यानंतर पुन्हा मेट्रो ट्रेन आहे आणि आमच्या वावरात पानन रस्ता अजून झाला नाही साहेब. तू थांब रे, तू चुप बस. तू दारू पिऊन आला भाऊ. मग तुमची याची तयारी आहे 14 तारखेला यवतमाळ अंबोडा. कोणतं गाव आहे रे? चिलगावच्या बाजूनं, चिलगावच्या बाजूनं आंबोडा. आंबोडा कुठे गेलंय? वो बल्लू भाऊ, सांग ना गाव. अबे कोणाला माहित आहे बे? आंबोड्याले 11 वाजता या. जितनी गर्दी बढ़ेंगी उतनी सरकार जल्दी निर्णय लेंगे. तुम कम आएंगे तो निर्णय नहीं होगा. भाई, bacchu kadu के खातिर नहीं होता निर्णय. आप अगर ज्यादा आ जाते तो फिर सरकार को लगता है यार गेम लग रहा है अपना. पत्त पलटलं सायाले, दुर्री टाकली होती, यक्का निघाला. गर्दी शिवाय जमत नाही असं समजा महाप्रसादच आहे गुन्हा बाबाचा साल. जेवाले कसा जाता बे बाबा, बंड्या गिंड्या भरून चाहले यात्रा भरून. चुलीले आमंत्रण आहे तुम्हाला, चुलीले आमंत्रण आहे.
आणि हे बच्चू कडूची फक्त कर्जमाफीची लढाई नाही, माझ्या शेतीमालाच्या हमीभावाची आहे. हमीभाव देता येत असेल तर पेरणी ते कापणीपर्यंत आम्हाला MRGS मध्ये आमच्या मजुरीचा खर्च द्या. गावातला मजूरही सुखी होईल आणि शेतकरी सुखी होईल, हे आमची मागणी आहे. मेंढपाळ आहे, मच्छीमार आहे, सगळ्यांसाठी आपण लढतोय मित्र. दिव्यांग, दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याला 1300 रुपये सरकार देतं. कसा जगत असेल? त्या गरिबासाठी लढणारं कोणी शिल्लक राहिलं नाही. लोक म्हणते तुम्ही पडले म्हणून आंदोलन करतं. मी म्हटलं सहायच्या तुम्हाला पाकिस्तानात होता हा bacchu kadu राज्यमंत्री होता तरी दिल्लीला जाऊन दोन टू व्हीलर दिल्लीला गेला. राज्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा 4 गुन्हे शेतकऱ्यासाठी दाखल आहे. हे भामटे असताना घरी बसून साले कॉमेंट्स करतं, ही पाकिस्तानची औलाद आहे साले. त्यांना शेतकरी महत्वाचा नाही, नेता महत्वाचा. आणि या नेत्यानं तुमच्या हाती झेंडा दिला, सत्ता हाती घेतली. आम्ही तुमच्या हाती पैसा देणार आहोत. जो अंबानी और अदानी के तरफ जा रहा है ना पैसा, वो आपके घर कर ला कर देगा bacchu kadu, आपके घर ला कर. पैसा की लड़ाई है. हमारा पैसा खींचने वाले सालो. पैसे आमचे, कष्ट आमचे, मेहनत आमचे, अन्न आमचं, सगळं आमचं, लुटणं आम्हालाच. हे लूट थांबली पाहिजे. मराठीचा निर्णय बगर आंदोलनाचा झाला का नाही झाला? भावनेतला आहे. हिंदू बोलेगा तो एक होगा, मराठा बोलेगा तो एक होगा, ओबीसी बोलेगा तो एक होगा, मुसलमान बोलेगा तो एक होगा और दूसरा बौद्ध बोलेगा तो एक होगा, दलित होगा बोलेगा तो एक होगा, इंसान बोलेगा तो घर में बैठेगा, कायले करा लागते या मायची. अरे शेतकरी म्हणून एक व्हा रे. कुठल्या जातीचा असता तरी सोयाबीनला तेवढ्याच शेंगा लागते ना बे बाबा. तिथं जातीनुसार पिकते काय बे बाबा तुम्हाला? ते माती एक है और ये हमारा किसान धरती का भगवान है. जिस तरह पांडुरंग के लिए यात्रा निकली है, उस तरह bacchu kadu ने किसानों के लिए यात्रा निकाली है. ये हमारा पांडुरंग है. आणि या पंजाबराव देशमुखांच्या या पापडवाड्याच्या गावातून वसंतराव नाईक यांच्या गावापर्यंत, साहेबराव जी यांच्या चिंचगावपर्यंत आम्ही जाणार आहोत. 150 किलोमीटर पायी जायचं. आमच्या भावानं सांगितलं अंदर चल, आम्हाला अंदर नेऊ नका. आम्हाला वाटतं एक एक पाऊल कमी झालं पाहिजे, एक एक किलोमीटर अंतर कमी झालं पाहिजे, कारण चालणं काही सोपं नाही आहे. आताच तर पायात गोळे आले लोकांच्या चालणार. बाकीचे मस्त असे गाडीतून बाय बाय करते. हा हा हा. अबे साय काय लव्ह मॅरेज करायला आला?
म्हणजे आम्ही चलून आलो हे अलग, तो टोले देतेस का आले घे ना, बघार नाही आहे पुऱ्या मिरचीची. आणि सोबत चला, कारण गर्दीवरच निर्णय होणार आहे आणि गर्दी नाही आहे तो निर्णय नाही होने वाला आहे. म्हणून नाही, आता आता आम्हाला काही तुम्ही त्रास देऊ नका, तुम्हाला माफी मागतो. आणि चला थोडस, जितके आमच्या सोबत चलाचा तितके 5 किलोमीटर सोबत चला. जय जवान.